आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असलेल्या कुटुंबांना लग्नाचा खर्च उचलणे सोपे व्हावे, समाजात एकोप्याची भावना वाढावी, सामाजिक सलोखा निर्माण व्हावा आणि समाजातील वंचित घटकांना मदत व्हावी, समाजातील गरीब आणि गरजू कुटुंबांना लग्नासाठी आर्थिक हातभार लागावा, यासाठी अखिल महाराष्ट्र वैदू समाजाचे मार्गदर्शक पोलीस निरीक्षक दशरथ हटकर यांनी नाशिक जिल्ह्यातील समाज बांधवांना सामुदायिक विवाह सोहळ्याबाबत संकल्पना मांडली. त्यास वैदू समाजातील ज्येष्ठ व तरुण कार्यकर्ते तसेच महिला वर्गाने उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. त्यामुळे पूर्वनियोजित बैठक ही नाशिक येथील म्हसरूळ येथे पहिली बैठक संपन्न झाली. त्यानंतर टाकळी येथे दुसरी बैठक संपन्न झाल्यानंतर सर्व समाज बांधवांनी यापुढे सामुदायिक विवाह सोहळ्यातच आपल्या मुलामुलींचे लग्नकार्य करावे असा ठराव मंजूर करून शेवटी सिन्नर येथील बैठकीत हा ऐतिहासिक निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आले. या बैठकीस राज्यभरातून समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक कार्यकर्त्यांची सामुदायिक विवाह सोहळा समितीवर नियुक्ती करण्यात आली. बैठकीस विविध जिल्ह्यातील पदाधिकारी, पंचप्रमुख उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी सुजल शितोळेसह आदित्य हटकर.
आज दिनांक चौदा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सामुदायिक विवाह संदर्भात या ठिकाणी मेळावा सिन्नर या ठिकाणी म्हसोबा पटांगण या ठिकाणी मेळावा आयोजन केला होता. त्या मेळाव्यासाठी नाशिक जिल्ह्यातले व महाराष्ट्रातले कानाकोपऱ्यातले समाजबांधव या ठिकाणी मोठ्या मोठ्या प्रमाणात जमा झाले होते. सामुदायिक विवाह केल्यानंतर सामू केल्यानंतर आपल्या समाजाचे चार ते पाच लाख रुपये वाचणारे आणि तसेच या सामुदायिक विवाहासाठी या जिल्ह्याचे मंत्री, या जिल्ह्याचे खासदार, आमदार, या जिल्ह्याचे महापौर, या जिल्ह्याचे नगरसेवक आशीर्वाद देण्यासाठी हे येणारे सर्व माझे समाजबांधवांना विनंती करतो की या सामुदायिक विवाहामध्ये जास्त जास्त लोकांनी रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन करावं आणि सर्वांनी सहकार्य करावं असं मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.